इथे मी सगळे वडे असे बनवून घेतलेले आहे. वडापावसाठीची जी प्लेट आहे ती अशी दिसतीये. आणि आजच्या मेनूमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, मोस्टली वडापाव त्यांना खायचा आहे, तर ते तर बनवेन. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ॲक्च्युली आमचे फ्रेंड्स घरी येणार आहेत, तर म्हणजे मी जेवायला बोलवलं आहे सगळ्या, म्हणजे माझ्या काही फ्रेंड्सना, आणि ते आहेत दिल्ली साईडचे, हिंदी आहेत. तर त्यांना आज बोलवलेलं आहे. भरपूर वर्षानंतर आम्ही एकत्र भेटणार आहे. म्हणजे त्यांनाच विचारलं की आज तुम्हाला काय खायला आवडेल, तर त्यांनी सांगितलं की तुमची जी महाराष्ट्रीयन रेसिपी आहे तर ती रेसिपी तू बनव आणि ती आम्हाला खायला आवडेल. तर मी म्हटलं महाराष्ट्रामध्ये तर भरपूर साऱ्या रेसिपीज, विंडो ओपन केली तर लाइटिंग एकदम छान झाली. मी म्हटलं महाराष्ट्रामध्ये तर खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, मिसळपाव आहे, वडापाव आहे, त्याच्यानंतर बाकी इतर अजून गोष्टी आहेत, पण त्यांना मोस्टली मिसळपाव आणि वडापाव, पावभाजी वगैरे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर त्यांचं म्हणणं होतं की तू आज आमच्यासाठी बनव वडापाव. <laughs> तर मी म्हटलं नुसत्या वडापाववर तर काही जेवण होणार नाही, तर अजून काहीतरी बनवते. तर म्हणून मग बऱ्याचशा गोष्टी बनवणार आहे आणि त्याचबरोबर आपला अस्सल मराठमोळा वडापाव ते सुद्धा बनवणार आहे. तर बघूया आता कसा होतोय ते, कारण की त्यांनी तर खूप अपेक्षा ठेवल्यात की भारी असेल, हे असेल, ते असेल, एकदम ऑथेंटिक वडापाव तू बनवशील. पण आपल्याला धाकधूक असतेच की जेव्हा पाहुणे घरी येणार असतात तेव्हा आपल्याला वाटतंच की सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्यात. तर काही काही गोष्टी मी ऑलरेडी थोड्याशा बनवून ठेवलेल्या आहेत, तर त्या पण तुम्हाला दाखवते. आणि आत्ता ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर बाहेर कशासाठी चाललो आहोत, काय आणण्यासाठी वगैरे, ते सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. शौर्य बघा इथे दिसत असेल तर, शौर्य हाय कर, असा हात वर कर, झाडाच्या मागे लपलाय शौर्य. आता ना मी जस्ट इथे आले होते बघायला, तर हे जे आहे ना या झाडाला खूप मोठं असं पान आलेलं आहे. आतापर्यंत एवढं मोठं पान या झाडाला कधीच आलेलं नाही. आणि खूप जण मला विचारतात की ही रबर ट्री आहे का, तर हे रबर ट्री नाही आहे, हे जे आहे ते फिग फिडल लीफ फिग असं ह्याचं नाव आहे. फिडल लीफ ट्रीज म्हणतात इथे मोस्टली, तर ते आहे, हे रबर ट्री नाही आहे. मला I think एक कमेंट भरपूर वेळा यायची की तुझ्या घरातलं रबर ट्री जे आहे ते दाखव, पण हे फिडल लीफ फिग आहे.
जसं मी म्हटलं की मी थोडीशी तयारी करून ठेवली होती, तर हेच वडापावचा जो आपला बटाट्याचा मसाला असतो तर तो मी रेडी करून ठेवला होता. आणि नेहमी I think याच्या आधीसुद्धा मी एकदा वडापावची रेसिपी माझी जी आहे तर ती शेअर केली होती तुमच्याबरोबर.
कोल्हापुरी टाईपनी मी बनवते, म्हणजे कोल्हापुरात जसा वडा मिळतो त्या टाईपनी मी बनवते. पहिल्यांदा मी ठेचा बनवून घेते आणि त्याच्यानंतर फोडणी देते, राई, जिरे, त्यानंतर कढीपत्ता भरपूर सारा, कोथिंबीर, हिंग, हळद आणि त्याच्यामध्ये तो जो केलेला ठेचा आहे तो परतून घेते छान. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेला जो बटाटा आहे तर तो मिक्स करून घेते, मॅश करून घेते. तर तो मसाला इथे मी बनवून ठेवला होता आणि लगेचच मी गरमागरम असतानाच त्याचे छान वडे थापून घेतले.
इथे मी सगळे वडे असे बनवून घेतलेले आहेत आणि छान ताटामध्ये सेट केलेले आहेत. आता जेव्हा संध्याकाळी सगळे येणार त्यावेळेस मग गरमागरम तळायचा प्लॅन आहे. आणि इकडच्या बाजूला केलेली आहे मस्त भाजी, परत शेअर करेनच मी तुमच्याबरोबर फायनल मेन्यू जो असणार आहे तो, पण आता तरी हे कंप्लीट झालेलं आहे. दिले का शेवटी लॉलीपॉप?
हो, दिले शेवटी लॉलीपॉप.
ओके, सामान भरपूर झालं, तीन गोष्टी घ्यायला आलेलो आपण,
त्याच्याशिवाय काही होतंय का? तसं होणारच की आता इंडियन स्टोर सारखं.
पण लवकर झालं ना आज.
आज एकदम फास्ट झालं, कारण आता लिस्ट वाईज घेतलं ना आपण, त्यामुळे एकदम फास्ट फास्ट झालं.
हा या
It doesn't have a number.
Our car has a number.
We no, the same as that number.
पिशवी पिशवीमध्येच ठेवून द्या ना ती ग्रीन कलरच्या पिशवीत.
त्या ग्रीन कलरच्या पिशवीत भरपूर पिशव्या आहेत.
मग त्याच्यात अच्छा यांनी पिशव्या दिल्या का?
हा, ह्यांनी पिशव्या दिल्या आज.
कसं काय
काय माहिती,
हे कधी देत नाहीत खरं पिशव्या वगैरे
टेन सेंट्स चार्ज करतात एका पिशवीला.
करतात, पण ते तर म्हणलं free आहे.
हो, पण आज आज कधी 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 free देतात ते.
शौर्यला पण ठेवून येतात तिकडे.
ह्याला पण घेऊन येतात.
<laughs> ठेवून येऊ दे सिया, नको ना?
Uh, uh.
हा ठेवून येऊ दे ब्रदरला.
नाही.
<laughs> चल बस पटकन गाडीत. संध्याकाळी मग आपले फ्रेंड्स येणार आहेत ना सगळे, आपल्याला तयारी करायची आहे. बस पटकन. गुड. तर आम्ही सगळेच गेलो होतो इंडियन स्टोअरमध्ये, पण हे लोक तिथे थांबले होते कारण की लॉलीपॉप पाहिजे होता मुलांना. तिथे असंच free लॉलीपॉप देतात, बिलिंग जिथे आम्ही करतो तर तिथे लॉलीपॉपचे एक बास्केट ठेवलेली असते. तर ते मुलांना आता रिसेंटली समजलंय तिथे लॉलीपॉप देतात.
हो ना,
तर प्रत्येक वेळेस त्यांना तिथे पोहोचलं की लॉलीपॉप पाहिजे.
ते लाईन मध्ये थांबले कीच लॉलीपॉप लॉलीपॉप करतात. पण ठीकच आहे, आता हे लहानपणच असतं लॉलीपॉप वगैरे खायचं, नंतर काय.
तेच आता त्यांना कळलं, <laughs> पण उगाच गोड नको वाटतं. ठीक आहे, एनिवेज त्यामुळे हे लोक मागून येत होते, तर मग मी ह्यांचा video घेतला. पण आम्ही सगळेच गेलेलो इंडियन स्टोअरमध्ये आणि आता चाललेलो आहोत घरी.
लवकर जाऊ कारण की भरपूर तयारी करायची आहे घरी जाऊन. सो
गरमी चालू झालेली आहे.
गरमी तर खूप चालू झाली आहे.
गाडी अशी तापते ना.
एका दृष्टीने चांगलं पण आहे, गरमी स्टार्ट झाली आहे आणि अनप्रेडिक्टेबल असतात. म्हणजे आज तुम्हाला दिसत असेल एकदम ऊन आणि गरम आणि हे ते, बट
उ- दुसऱ्या दिवशी परत गार होऊ शकतं, काही सांगता येत नाही.
किंवा क्लाउडी होऊ शकतं.
असं डेझर्ट सारखा वेदर आहे, म्हणजे कॅलिफोर्निया डेझर्टच आहे पण तसंच वेदर आहे.
It is a डेझर्ट, पण हा म्हणजे तसंच वेदर आहे, म्हणजे जसं वाळवंटात असतं तसं.
सकाळी एकदम गरम आणि रात्री थंड.
या सियाना बक्कल करा बाळा.
I am.
चला, म्हणजे अशी गाडी एवढी तापते की, पण टेस्लाचा फायदा असा आहे की तुम्ही दुकानातून बाहेर येण्याच्या आधीच एसी चालू करू शकता आणि गार कंट्रोल, हा मोबाईलवरून तुम्ही चेंज करू शकता टेम्परेचर वगैरे.
हो खूप जास्त. या आणि सेट म्हणजे कंट्रोल टेम्परेचर ठेवू शकता. हा
सो येण्याच्या आधीच मी चेंज केलं होतं, सो गाडी गार आहे.
त्यामुळे आता गाडीत बसल्यावर एवढं वाटत नाही, पण बाहेर फार आहे, है ना.
हो.
चलो let's go home. आणि उरलेल्या गोष्टी परत बनवायच्या आहेत.
चला हो.
तर ऍक्च्युली हा मी हे सांगणार होते की आपण काय घ्यायला आलो.
येस.
थांबा ना, मी सीट बेल्ट नाही लावला.
अच्छा.
काय घ्यायला आले हे सांगणार होते मी. तर आम्ही घ्यायला आलेलो नान. तर इथे ना फ्रोझन नान मिळतात, खूप छान मिळतात. तर आज भरपूर लोक आहेत, तर घरी काय मला सगळं करत बसायला जमणार नाही नान वगैरे. तर मी म्हटलं, आणि रेडीमेड खूप छान असतात गार्लिक नान स्पेसिफिकली.
हो, गार्लिक नान मस्त.
तर मग ते घेण्यासाठी इथे आलो होतो. आणि काय आणायचं होतं आपल्याला? पाव आणायचा होता, वडापावचा पाव.
पाव आणायचा होता वडापावसाठी.
तर या दोन गोष्टी आणायच्या होत्या, पण आम्ही भरपूर सामान घेतलं. <laughs> होतच ते.
ते होतच ते.
चलो let's go home. Buckle केला ना दोघांनी?
हो.
अर्धा तास एक तास असं झाला असेल आम्ही घरी आलो इंडियन स्टोअरमधनं. आणि तुम्हाला जसं मी म्हणलं की हे नान वगैरे घेऊन आलो, तर हे इथे असे नान मिळतात आणि खूप छान असतात गार्लिक नान. आणि हे फक्त आता म्हणजे आपल्याला ओव्हनमध्ये ठेवायचे आहेत. एका वेळेस चार चार नान वगैरे असे ठेवले तरी होऊन जातात. त्याच्यासोबत बनवलेली आहे इथे पनीर बटर मसाला. मोस्टली सगळं व्हेजच बनवण्याचा प्लॅन आहे. आणि त्याच्यानंतर वडापावचे इथे मी वडे पण बनवून ठेवलेले आहेत असे. आणि त्याच्यासाठी आता इथे बेसन भिजवून घेतेय. तर बेसनमध्ये मी टाकलेलं आहे लाल तिखट, हळद, थोडेसे आपले अजवाईन आणि आणि काय टाकलं, मीठ, एवढ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि नंतर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे थोडासा इनो. तर आता हे भिजवून घेते. आणि आजच्या मेनूमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं मोस्टली वडापाव त्यांना खायचा आहे, तर ते तर बनवेन. त्यानंतर पनीर बटर मसाला, नान असणार आहे. त्यानंतर एक स्प्रिंग रोल्स ठेवणार आहे व्हेज स्टार्टरमध्ये आणि एक नॉनव्हेज स्टार्टर पण ठेवणार आहे जर कुणाला खायचं असेल तर.
पण तसं तर बघायला गेलं तर मॅक्झिमम गोष्टी मी आज व्हेजच ठेवलेल्या आहेत. आणि अजून काय राहिलं नाही ना सांग. आणि आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं व्हेज किमा बिर्याणी, म्हणजे सोया किमा बिर्याणी इथे एका ठिकाणी खूप छान मिळते, तर ती पण म्हणजे ऑर्डर करणार आहे, तर ते पण करणार आहे.
बी
म्हणजे सगळं थोडं थोडं लहान मुलांसाठी मी राईस सुद्धा लावणार आहे. सो आता माझंच मला लक्षात नाहीये एवढे पदार्थ झालेत. चला हे पहिले मी भिजवून घेते, कारण की थोड्या वेळ ना हे भिजवून मी साईडला ठेवून देणार आहे, म्हणजे पीठ चांगलं मुरतं. आणि मग त्यानंतर वडे तळून घेईन. आणि सगळे आल्यावरती तळत बसणार नाही मी कदाचित, कारण की मग वेळ पूर्ण त्याच्यातच निघून जातो. सो मी काय करेन की गरमागरम पहिले थोडे तळून ठेवेन आणि मग नंतर सर्व करायच्या वेळेस एअर फ्रायरमध्ये फक्त वॉर्मअप करून मग देते, हो ना, तसं चांगलं पडेल.
हो बरोबर, येस.
सो मी आधीच थोडंसं हे करून ठेवते, तळून ठेवते वडे. गेले तीन चार दिवसांपासून ना वेदर पण खूप चांगलं झालंय, तर म्हणलं की संध्याकाळी सगळे आल्यावरती इथे बसता येईल, तर म्हणून आता पिलोज वगैरे सगळं ठेवून घेतलेले आहेत. या उशा आम्ही जनरली आत ठेवतो, कारण की थंडीच्या दिवसांमध्ये इथे येऊन बसणं वगैरे होतच नाही, खूप जास्त थंडी असते. आणि त्याशिवाय दव पडतं, धुकं, पाऊस, सगळ्या गोष्टी चालू असतात, तर त्यामुळं मग आतच ठेवून देतो. आणि ॲक्च्युली या ज्या आहेत ना त्या वॉटरप्रूफ आहेत, पण तरीसुद्धा आतच ठेवतो, उगीचच खराब होतात. उन्हाळ्यामध्ये आमचं सारखं बाहेर येणं होतं, अगदी संध्याकाळचा चहा म्हणा आणि सकाळी पण विकेंडच्या दिवशी वगैरे आम्ही इथे येऊन बसतो. सो आता ठेवलेलं आहे, परत एकदा सगळं आपला हा एरिया छान सेट झालेला आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे समर सीझनमध्ये मी भरपूर फ्रेंड्सना आम्ही बोलवतो, आम्हाला लोकांना एंटरटेन करायला खूप आवडतं. छान छान आम्ही पदार्थ बनवतो, बार्बेक्यू बनवतो. तर आता या सगळ्या गोष्टींची सुरुवात झालेली आहे. छान वाटतं एकदम. आणि असा दिसतोय हा एरिया, शौर्य पण आहे. आणि ही लाकडं आहेत ना, तर ती थोडीशी पावसाने भिजली होती, तर म्हणून मग उन्हामध्येही ठेवलेली आहे, कारण की आज संध्याकाळी समजा शेकोटी वगैरे करायची झाली, म्हणजे बॉनफायर, तर त्याच्यासाठी लागतील, म्हणून मग म्हणलं थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवते, म्हणजे वाळतील ती छान. आणि वाळलेली लाकडं छान पेटतात, ओली लाकडं असतील तर ती पेटायला फार वेळ लागतो. चला शौर्य, बरेचसे वडे तळून घेतलेले आहेत, म्हणजे ॲक्च्युली निम्मे वडे तळून घेतले आणि साईडला ठेवलेत. निम्मे मी म्हणलं की नंतर तळेन, म्हणजे जरा गरम गरम खाता येतील. आता ते अजून दहा मिनिटात वगैरे असे येतीलच सगळेजण. आणि इथे ठेवलेली आहे प्लेट. ॲक्च्युली हा वडा साईडला ठेवते जरा. आणि ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, मीठ लावलंय ह्याला, आणि यामध्ये अशा ठेवून घेते मी.
ज्याला जसं पाहिजे तसं घेऊ शकतात. आणि <clears throat> पाव स्पेशली इंडियन स्टोअरमध्ये जाऊन घेऊन आलो होतो आम्ही. तर ते हे पाव आहेत, वेगवेगळे दोन टाईपचे होते. मग मी दोन ह्यातले दोन त्यातले असे घेतले, म्हणजे ट्राय करायला ट्राय ट्राय करायला नेक्स्ट टाइम कुठले आणायचे ते ठरवता येईल. पण सध्या तरी बघा आपली वडापावसाठीची जी प्लेट आहे ती अशी दिसतीये. हे आहेत ते मी वडे अजून करून ठेवलेत, तर ते आता साईडला ठेवते, जसे लागतील तसे तळते, कारण की जसं मी म्हणलं भरपूर सारे पदार्थ आहेत आणि गरमागरम सर्व करण्याची मजाच वेगळी. आधी मी ठरवलेलं सगळं मी एकत्रच करून घेईन, पण नंतर मग परत माझ्या डोक्यात आलं की नाही थोडं थोडंसंच करते,
हे पहिला वडा नॉर्मल आणि मग सेकंड वडा एकदम फ्रेश गरम गरम.
गरम गरम. पण म्हणजे असं नको ना की पाहुणे आलेत आणि काहीच केलेलं नाहीये, म्हणून मग एक थोडं तयारीसाठी म्हणून हे करून ठेवलंय.
हो.
सॉरी, हे ह्याला. आणि आता ह्याच्यामध्ये ना मुलांसाठी मी भात लावणार आहे. करी जी आहे ना ती एकदम माइल्डच केली आहे, बिलकुल स्पायसी केली नाही आहे, जेणेकरून सगळी मुलं खाऊ शकतील. ह्याच्यावरती आता कुठलं कागद वगैरे लावत नाही, नाहीतर परत मऊ होऊन जाणार ना वडे.
हो, मग होणार. हो.
आणि माझ्या मैत्रिणीचा मेसेज पण आला, निघालेत ते, सो येतीलच आता थोड्या वेळामध्ये. बाकी आता हा पसारा तर जरा इथे असा असणारच नाही का
हो, थोडंसं होणारच की आता पाहुणे येणार आहेत आणि सगळी कुकिंग घरी करायची म्हणल्यावर थोडा पसारा होणारच.
बऱ्यापैकी. पण तरी यावेळेस आपण राईस वगैरे म्हणजे बिर्याणी राईस वगैरे ऑर्डर, आणि सगळ्यांना तो आवडतो, म्हणजे आमच्या फ्रेंड्समध्ये सगळ्यांनाच तो आवडतो.
बिर्याणी हो. एक्झॅक्टली.
तर चेतन म्हणले जे सगळ्यांना आवडते तेच करूया.
आणि आजची स्पेशालिटी बेसिकली वडापाव आहे आणि बिर्याणी जस्ट टू की म्हणजे जर कोणाला खायची.
हा ऍक्च्युली एवढा राईस
हा पुरून होऊन जाईल मुलांसाठी ना फक्त. हो बस.
हो दीड वाटी असं लावलाय फक्त.
हो पुरे.
चार मुलं आहेत एकूण, चार नाही पाच आहेत.
पाच आहेत.
सिम्पल राईस, कारण की बाहेरची बिर्याणी असली की थोडं कधी कधी तिखट असण्याची शक्यता असते, म्हणून म्हटलं रिस्क नको, घरामध्ये म्हणजे राईस लावलेला असावा. तर आता इन्स्टापॉटमध्ये लावून टाकणार, एकदम छान गरम राहणार इन्स्टापॉटमध्ये, कारण की त्याच्यामध्ये एक फीचर आहे कीप वॉर्म, सो ते चालू होतं ऑटोमॅटिकली जोपर्यंत तुम्ही इन्स्टापॉट ओपन करत नाही म्हणजे तोपर्यंत. चला आता भात लावून घेते आणि मग काय राहिलं आपलं स्प्रिंग रोल लावायचे ते ओव्हनमध्ये, ते करते.
स्प्रिंग रोल राहिले.
You don't even hear the other music in the other row. वो इतना अमेजिंग था यार.
हम कुछ यूज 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 के सोच रहे थे ना उसको।
हाँ, हम लोग सोचे थे उसका कोई यूज केस कि यूज कर सकते हैं उसको. क्या था?
भूल गया क्या?
आज आहे नेक्स्ट मॉर्निंग आणि काल फ्रेंड्स आले होते, तुम्ही बघितलं, म्हणजे मी थोडीशीच क्लिप शेअर केली कारण की कधी कधी सगळेजण कॅमेरा फ्रेंडली नसतात, तर त्यामुळं फार काही फिल्मिंग केलं नाही मी ते आल्यावरती. आणि तसंही मलाच म्हणजे असं वाटलं की आता आपण पण छान एन्जॉय करूया, फ्रेंड्स आलेत तर छान गप्पा मारूया. सो कॅमेरा काय मी जास्त काढलाच नाही आणि आम्ही सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं संध्याकाळी. आणि मुख्य म्हणजे त्यांना सगळ्यांना वडापाव खूप आवडला.
म्हणले की अजून नेक्स्ट टाइम जेव्हा करशील तेव्हा अजून तिखट कर. मी थोडा कमी तिखट केलेला, कारण की सगळ्यांना व्यवस्थित खाता येईल असं. काही काहींना जास्त तिखट जात नाही, म्हणून म्हणलं की थोडंफारच करू. बट नेक्स्ट टाइम नक्कीच आता ते आले की कोल्हापुरी झणझणीत असा वडापाव त्यांना खायला घालेन मी. पण आजचा जो दिवस होता तो मी म्हणजे कालचा दिवस तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर केलेला आहे. I hope की तुम्हाला तो दिवस आवडला असेल बघायला, तो video आवडला असेल बघायला. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.